Shri Swami Samarth. Smit's occult मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. उद्या पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी षटतिला एकादशी आहे. या एकादशीचं पद्मपुराणामध्ये अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे या एकादशीला आपण काय केलं पाहिजे, तिळाचे जे सहा प्रकार आहेत, सहा प्रकारांनी तिळाचे जे पर्याय आपल्याला करायचे आहेत ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. त्याचप्रकारे उद्या काही अशा गोष्टी केल्यामुळे आपले सगळे कामं चांगल्या प्रकारे पार पडतील आणि पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात तयार होतील किंवा आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा चांगला फरक पडणार आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत या सगळ्या गोष्टीचा विचार आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उद्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते सगळ्या गोष्टींचा विचार ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर चला बघूया. षटतिला एकादशी ही पद्मपुराणामध्ये इथे हिचं अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. तिळाचे पर्याय आपल्याला ह्या एकादशीला करायचे आहे. षटतिला म्हणजे सहा प्रकाराने तिळाचे आपण उपयोग कसे करायचे, त्यामुळेच या ह्या षटतिला एकादशीचं नाव षटतिला असं पडलेलं आहे. सहा प्रकाराने तिळाचे आपल्याला उपयोग करायचे आहे. तर पहिला पर्याय म्हणजे तिळाचा करायचा आहे तो म्हणजे आपण सकाळी लवकर उठून तिळ तिळाच्या पानाने स्नान करायचे आहे. म्हणजे आपल्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपल्याला त्या तिळाने आपल्याला स्नान करायचे आहे. त्याने आपल्याला शास्त्राच्या नियमामध्ये सांगितलं आहे की आपल्या ग्रंथामध्ये देखील या तिळाच्या स्नानाचं खूप महत्त्व दिलेलं आहे. त्या स्नानाने आपल्याला आरोग्य तर लाभतेच, पण आपल्याला ज्या काही मानसिक आजार असतील किंवा काही दुर्धर आजार असतील तर त्यापासून सुद्धा मुक्तता मिळणार आहे. तिळाचे खूप फायदे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने सांगितलेले आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला तिळाने स्नान करायचे आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला या दिवशी पिवळं वस्त्र धारण करायचं आहे. पिवळं वस्त्र आपल्याला धारण केल्यामुळे आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा फरक पडण्यासाठी मदत होणार आहे आणि आपण जे काही आपल्या हातून पापं वगैरे होतात त्याचं क्षालन करण्याचं काम उद्याच्या या एकादशीला ग्रंथांमध्ये याची माहिती सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी तीळ तर्पण देखील करणार आहोत. तिळाचं तर्पण आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचप्रमाणे तिळाचं हवन देखील करायचं आहे. आपल्याला पाच मुठी तिळाचं हवन करायचं आहे. आपल्या हवन कुंडामध्ये अगोदर तीळ गावठी तुपाच्या वाटीमध्ये भिजत घालून आणि नंतर मग हवन कुंडामध्ये या तिळाचं आपल्याला हवन करायचं आहे. पितृदोषासाठी तीळ तर्पण देखील आपल्याला या दिवशी करायचं आहे. दक्षिणे दिशेला बसून दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला तीळ तर्पण करायचं आहे. याचं अतिशय महत्त्व या दिवशी सांगितलेलं आहे. यामुळे आपल्याला पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी मदत होणार आहे.
त्याचप्रमाणे आत्तापर्यंत आपण चार प्रकार बघितले. त्यानंतर आपण तिळाचं दान देखील या दिवशी द्यायचं आहे. गरजू व्यक्तींना, ज्यांना गरीब व्यक्ती असतील त्यांना, ज्यांना गरज असेल अशा व्यक्तींना आपल्याला तिळाचं दान या दिवशी करा करायचं आहे. त्यामुळे त्याचं आपल्याला खूप या दिवशी महत्त्व सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे तीळ आपण सेवन देखील करायचं आहे. तिळाचं सेवन तीळ आणि गूळ घालून आपण हे सेवन केल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुण्याचा सुद्धा वाटा यामुळे मिळणार आहे. त्यामुळे आपण या तिळाचं सेवन नक्कीच करावं. अशा प्रकारे सहा प्रकाराने आपल्याला हे तिळाचा उपयोग उद्या करायचा आहे. आणि आता पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की आपण पुढे या उद्याच्या दिवशी काय पर्याय केल्यामुळे आपल्यामध्ये काय फरक पडेल ह्या गोष्टी बघणार आहे. जर आपल्याला खूप कामामध्ये अडचण येत असेल, काम आपले अडत असतील किंवा काही काम होत नसेल तर उद्याच्या दिवशी श्री भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन आपण तिळाचं आणि बदामाचं दान करायचं आहे. त्या दिवशी तीळ आणि बदाम भगवान विष्णूंना अर्पण आपल्याला करायचे आहे. त्याचप्रमाणे एकादश आहे, आपण एकादशीचं व्रत केलं नाही केलं तरी काही हरकत नाही, पण या हे पर्याय आपल्याला करायचे आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन आपल्याला जर चांगली सुख संपत्ती लागत असेल तर भगवान विष्णूंना तुम्ही खीर किंवा पांढरे पदार्थ तुम्ही अर्पण केले पाहिजे. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालून तुळशीला देखील तिल तिळाचं आपण नैवेद्य वगैरे दाखवून आपण तुळशीला तिळाचा दिवा लावला पाहिजे किंवा आपल्या घरामध्ये देखील तिळाचा दिवा लागला पाहिजे. भगवान विष्णूंचं अभिषेक या दिवशी करायचा आहे. आपल्याला आर्थिक संपत्ती पाहिजे असेल किंवा आपले भरभराट व्हावी अशी इच्छा असेल तर त्यासाठी आपण कनकधारा स्तोत्र आणि श्रीसूक्त वाचन जर केलं तर या दिवशी अतिशय याचे फलदायी आपल्याला रिझल्ट बघायला मिळतील. तर हे सगळे झाले पर्याय. आपण यातला एखादा पर्याय जरी केला तरी आपली ही एकादश छान प्रकारे जाणार आहे. तिळाचे सहा प्रकाराने उपयोग करून आपण हे पर्याय केले पाहिजे. अजून एक सांगू इच्छिते, छान पर्याय आहे. पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावला आणि पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा केली तर ते सुद्धा आपल्यासाठी चांगलं राहणार आहे. कारण पिंपळामध्ये पिंपळाच्या झाडाखाली श्री विष्णूंचा वास असतो असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आपण पिंपळाच्या झाडाला दिवा लावून आपली ही एकादश अतिशय पुण्य या दिवशी आपल्याला घ्यायचं आहे. असेच जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्योतिष संदर्भात किंवा अजून वास्तू संदर्भात तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू इच्छिता. मी माझ्या परीने तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.